मंदिर गावात
वैभववाडी तालुक्यातील लोरे जिल्हा परिषद आणि लोरे पंचायत समिती मतदारसंघात भाजपाच्या जिल्हा परिषद उमेदवार रिद्धी सुतार आणि पंचायत समितीचे उमेदवार सिद्धेश दिलीप रावराणे यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे. लोरे पंचायत समिती मतदारसंघात प्रत्येक गावात, गावातील प्रत्येक वाडीत आणि वाडीतील प्रत्येक घरी भेट देऊन भाजपाचे उमेदवार रिद्धी सुतार आणि सिद्धेश रावराणे हे आपला प्रचार करत आहेत. डोअर टू डोअर आणि वन टू वन प्रचारावर सिद्धेश रावराणे आणि रिद्धी सुतार यांनी भर दिला आहे.
डन आहे ना? रितेश गो दाखवलं दोन्ही मतदान करूचा. त्यांना कुठे करायचं आहे ते जिल्हा परिषद new उभी आहे आणि पंचायत समितीला मी उभा आहे. तर जिथे कमळ दिसेल तिथेच मतदान करायचं, कुठे इकडे तिकडे बघायचं नाही. ठीक आहे, दोन मशीन आहे, दोन मशीन माझ्या.
सिद्धेश रावराणे, रिद्धी सुतार मतदारसंघात मतदारांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेऊन आपली विकासाची भूमिका मतदारांना पटवून देत आहेत. थोरामोठ्यांचे आशीर्वाद घेऊन सिद्धेश रावराणे आणि रिद्धी सुतार आपला प्रचार करत आहेत.
तू वाट लावायची नाही, कमळच बघायला, बाकी कोणता काय बघायचं नाही. येऊ चल आता मोदी उभं तुम्ही कमळ या चिन्ह बघून आमका मतदान करूचा हा. ह्याच्या आधी जसे आशीर्वाद दिला तर इथून पुढे तसेच आशीर्वाद द्यायचे.
काय काळजी करू नका, ते बरोबर समजणार.
हा, ओके, जरा येऊ.
माणसासाठी नाही.
हा, आणि तुमका निवडा तुमका आशीर्वाद दिला, आशीर्वाद कमळ बघूनच मतदान करूचा.
बरोबर तसे काय अडाणी माणसं नाही.
शंभर टक्के ना?
हो, शंभर टक्के.
मग
या.
कमळ बघून शंभर टक्के.
कमळा काय दोन मता, एक रिद्धी रितेश सुतार रावराणे, दोन मशनीवर कमळ बघायचा, जे कमळ दिसत थंयच मतदान करायचं.
हो हो हो.
तिची वहिनी रिद्धी वहिनी तुम्ही तुमका दोघांका तुम्ही कमळात मतदान करायचा आणि शंभर टक्के. हा राकेश असा चल येऊ.
दोन्ही ठिकाणी कमळ, दोन्ही
दोन्ही ठिकाणी बाकी तो चोकोबार विकोबार ती कॉकटेल विकटेल काय बघायचं नाही, कमळच बघायचं.
फक्त कमळाचं फुल लक्षात ठेवायचं.
हा
दोन्ही मशनीवर कमळ दाबायचं.
चल येऊ येतो चल.
दोन्हीकडे कमळ बघूनच बटन दाबायचं.
वहिनी पा जिल्हा परिषदला उभी आहे, रितेश सुतारांची बायको, आणि उभं पंचायत समिती. तो कमळच आहे दिसा थंयच तू बटन दाबायचा, बाकी काही चिन्ह बघायची नाही. काय बाकी काय अडलं दडलं की नाना राकेश आणि असत फोन करतले का सांग ये. वाचा नाही.
नाही.
हा ओके डन.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला आता बघितलं तर प्रचाराला रंग येऊ लागलेला आहे आणि अवघे काही मोजके दिवस जे आहेत ते प्रचाराचे उरलेले आहेत. उमेदवार डोअर टू डोअर मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. लोरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुद्धा भाजपा शिवसेना महायुतीचे उमेदवार जे आहेत जिल्हा परिषदच्या रिद्धी सुतार असतील म्हणा किंवा पंचायत समितीचे उमेदवार जे आहेत ते सिद्धेश उर्फ बंटी रावराणे हे प्रत्येक मतदारांच्या घरोघरी जाऊन, प्रत्येक गावागावात, वाडीवाडीत आणि घरोघरी जाऊन, अगदी शेतावरती जाऊन सुद्धा मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. आपली भूमिका जी आहे ती त्यांना समजावून सांगतायत. आपल्यासोबत आहेत बंटी रावराणे. बंटी, पूर्ण बघितलं तर लोरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणि तुमच्या पंचायत समिती मतदारसंघामध्ये सुद्धा आपण बघितलं तर अगदी म्हणजे शेतावर म्हणजे शेतावर शेतकऱ्याच्या बांधावर पण आपण जाताय, त्यांच्या घरी पण जाताय आणि आपला प्रचार करताय, काय सांगाल?
आता आम्ही गडमट या गावामध्ये आहोत. गडमट या गावामध्ये जे काही प्रश्न होते ते आम्ही सहा सात महिन्यामध्ये सर्वच नागरिकांच्या, सर्वच युवक वर्गाच्या सोबतीने आम्ही मार्गी लावलेत. आणि आम्ही बांधावरती जायचा असा विषय की ते आमची घरातली माणसं आहेत आणि आम्ही ते घरात नसताना आम्हाला त्यांच्यापर्यंत जाऊ, त्यांच्या जो काही ते जे काय काम करतायत, जे काय ऊस शेती आमच्या इथे भरपूर आहे, गडमट असू दे, लोरा असू दे, आचिर्णा असू दे, ह्या भागामध्ये आमच्या इथे ऊस क्षेत्र जास्त आहे. नवीनच आमचे शेतकरी आता काही मत्स्यपालन करतायत, काही शेतकरी आता आमचे कलिंगडाची शेती करतायत. पण त्यांना काय उणीव आहे, काय त्यांना त्रास होतोय का, पाण्याचा काय प्रॉब्लेम होतोय का, किंवा आता आमचा डी वाय पाटील कारखाना आहे, त्या डी वाय पाटील कारखान्यामार्फत ऊस तोड झालेली आहे. आता ऊस नवीन लागवड चालू आहे, त्या लागवडीमध्ये त्यांना काय लागेल नवीन ह्याची आमची चौकशी चालू आहे. आणि ते मतदार काय त्या मत मतं मिळतील याच्यासाठी आम्ही जात नाही, ते माझी घरातली माणसं आहेत.
म्हणजे मतदान करा म्हणून हे सांगण्याचा उद्देश नाही आहे, ती आपुलकीचे कौटुंबिक चौकशी म्हणावी.
नाही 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 संबंध आहे. ते ती माझी सर्व माझं मा मा- गडमटातली गडमट लो क्षेत्रामधली माणसं आहेत, ती माझी घरातली माणसं आहेत. आणि त्यांनी रात्री एकला फोन करू दे रितेश सुतारांना किंवा मला करू दे, आम्ही त्यांच्यावर म्हणजे त्यांनी फोन केला आणि आम्ही तिथे हजर नाही असं कधी होत नाही. तुम्ही इथे प्रतिक्रिया घ्या, लोकांना आमच्या कार्यकर्त्यांनाही विचारा. युवक वर्ग आता माझ्यासोबत जास्त आहे, म आमचा महिला वर्ग जास्त आहे, ज्येष्ठ नागरिक माझ्याबरोबर स्वतः प्रचाराला हिरिरीने उतरतात. त्यांनी मला टायमिंग दिलं की पण ते आपण आज चालू करूया आणि आज चालू करून आपण डोअर टू डोअर जा. आम्हाला डोअर टू डोअर जाऊन आम्ही प्रत्येकाला भेटतो. तिथे एकच आम्हाला होतं की दिली गेले तीस पस्तीस वर्ष दिलीप रावराणे असू दे किंवा रितेश सुतार असू दे, आमच्यासोबत आहेत आणि आम्ही त्यांना कधी फोन केला आणि त्यांनी उचलला नाही किंवा आमची कामं झाली नाहीत असं कधीच झालेलं नाही. त्यामुळे तू आपल्या घरातला पोरगा आहेस, तू बिंदास पुढे जा, आम्ही तुझ्याबरोबर आहे आणि तुला भरघोस मतांनी इथे लीड मिळेल ह्याची गॅरंटी आम्ही देतो. मतदान होईल, मतदानानंतर ही स- मतदान झाल्यानंतर विजय हा पक्का आहे आमचा. आम्हाला लागल्या ते लीडचं आम्ही कसं लीड गाठू ह्याच्यासाठी आमचे सर्वच कार्यकर्ते असू दे, आमचे सर्वच नागरिक असू दे, याच्यासाठी प्रयत्न करतात. गेली पाच सात वर्षामध्ये एकदाही मागील उमेदवार किंवा आत्ता जे निवडून आले तेच आता आमच्यासमोर आव्हान देतात. ते विरोधक कधी इथे आलेले नाहीत. त्यांच्या आमचा नागेश होते, नागेश त्यांच्याबरोबर मागच्या इलेक्शनला होता. नागेशचे किती प्रश्न सुटलेत हे नागेशला तुम्ही विचारा. नागेश एक कधी कॉल त्यांनी उचलला आहे का गेल्या सात वर्षामध्ये? आत्ता नागेशला ते विचारते, नागेश कसा आहेस? आता आमचे बावडेकर साहेब, बावडेकर साहेब, बावडेकर साहेब तुम्ही कसे आहात? आमचे सदा मोहिते आहेत, त्यांच्या घरी जाऊन तुम्ही पाया पडताय. अरे सात वर्षामध्ये तुम्ही कुठे होता? सात वर्षामध्ये या लोकांना काय पाहिजे तुम्ही बघितलं का? आम्ही गेले. आता नागेश सरांनी आमचा कॉन्टॅक्ट सात महिन्याचा आहे. सात महिन्यामध्ये नागेशने मला सातशे ते आठशे वेळा फोन केला असेल आणि सर्व कामं माझ्याकडनं मार्गी लावून घेतली. मग ती पर्सनल कामं असू दे तर ती ग्रामीण क्षेत्रातली का म्हणजे विकसित कामं असू दे. लो आता गडमट लोऱ्यासाठी आपण फंड्स दिलेला आहे, ते काम चालू आहे. तुम्ही आता तुम्ही बघितलं असेल, तुम्ही कव्हर केलं असेल. प्लस आता आधीमध्ये जे स्मशान शेडला जाणारे रस्ते आहेत, ते काय या लोकांनी सात वर्षामध्ये केले नाही का? सात वर्षामध्ये विकास खुंटला. पण आमदार साहेबांमार्फत किंवा आत्ता आमचे असलेले पालकमंत्री नितेशजी साहेब साहेबांमार्फत जो विकास निधी आला आहे तो थेट या गावाला मिळाला आहे. त्यामुळे नितेश साहेबांवरती ह्या सर्व युवक वर्गांचा विश्वास आहे. आणि मेन म्हणजे नितेश राणे हे युवकांचे प्रेरणास्थान म्हटलं जातं आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवून सर्व लोकांनी ते प्रवेश करून ती कामं त्यांच्याकडनं मार्गी लावून घेतलेली आहेत. नितेश साहेबांनी ह्या गावाला जेवढं देता येईल तेवढं आम्हाला सांगितलं, बंटी इथे काही कमी करू नका, गडमट आपल्यावर आता एक साईड पूर्ण आपल्यावर गडमट चालू आहे, त्याला जेवढं देता येईल तेवढं देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि नक्कीच आम्हाला मतदारांमधून भरघोस असा पाठिंबा मिळतो आणि भरघोस असा आशीर्वाद मिळतो. शंभर टक्के विजयाची खात्री नागेश का नाग म्हणजे गडमट या गावामधून मिळते आम्हाला.
नागेश, काय सांगायला बघितलं तर पूर्णतः आता आता तुमच्या नावाचा उल्लेख मुद्दाम झाला आहे पंचायत समिती उमेदवार असलेले बंटी रावराणे यांच्याकडनं, काय सांगाल, काय होतं पूर्वी, आता काय तुम्हाला अपेक्षित बदल आहे?
अपेक्षित म्हणजे मी आता गेली सहा महिन्यापासून यांच्यासोबत मी काम करतो आहे. तर गावामध्ये असणारे रस्ते, स्मशानभूमीला जाणारे रोड, नदीपात्रात असलेली सर्व काय अडचणी होत्या, साफसफाई, ह्या गोष्टी त्यांनी पूर्णपणे मला साय म्हणजे सहकार्य करून पूर्ण करून दिल्या आहेत.
अगदी सहा महिन्यात
अगदी सहा महिन्यात पूर्ण गोष्टी म्हणजे जे मला पाहिजे होतं, ज्या ज्या गोष्टी मी त्यांना बोललो की मला ह्या गोष्टीची गरज आहे, त्या त्या गोष्टी त्यांनी मला त्या सहा महिन्यामध्ये पूर्ण.
विकास कामं ही गेली सहा सात वर्षामध्ये झालीच नव्हती.
विकास कामं ही बरीच रखडलेलीच होती गडमठ गावामध्ये. मी आता स्वतः या क्षेत्रामध्ये आहे, तर मी ह्या गेल्या सहा महिन्यात जी काय विकास कामं मला पाहिजे होती की बंटी भाऊ हे काम करा, ते काम मला पाहिजे आहे, मला गावाला ह्या गोष्टीची गरज आहे, त्या त्या गोष्टी त्यांनी आम्हाला म्हणजे पूर्तता त्या त्या गोष्टीची त्यांनी केली आहे.
आपल्यासोबत आहेत जिल्हा परिषदच्या उमेदवार रिद्धी सुतार. तुम्ही आता संपूर्ण मतदारसंघामध्ये डोअर टू डोअर जात आहे, कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय?
नमस्कार, मी सौ रिद्धी रितेश सुतार. मला भाजपने या उमेदवार म्हणून जाहीर केलं, त्यापासून आजपर्यंत आम्ही प्रत्येक गावात प्रत्येकाच्या घरोघरी प्रचार करत आहोत. तेव्हा त्यामध्ये आम्हाला सर्व कार कार्यकर्ते, ग्रामीण भागातील लोक, तसेच आमचे महिला वर्ग यांची मोठ्या प्रमाणात साथ आहे.
आपल्यासोबत आहेत वैभवचे नगरसेवक प्रदीप रावराणे. प्रदीपजी, काय सांगाल, ग्रामीण भागामध्ये तुम्ही सध्या फिरताय भाजपच्या प्रचारासाठी, महायुतीच्या प्रचारासाठी आणि महाविजयाच्या विजयासाठी मेहनत घेताय, कसा काय प्रतिसाद आहे?
माननीय पालकजी पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचा ज्या कामाचा इथला प्रभाव, त्याचप्रमाणे दिलीपजी रावराणे साहेब जिल्हा बँकेचे डायरेक्टर सध्याचे आणि माजी बांधकाम सभापती, ह्या भागात त्यांनी जो काम केलेलं आहे त्याची आज ही पोचपावती मी जातोय, प्रत्येकाच्या घरोघरी जातोय, तर लोक आवर्जून सांगतायत की तुम्ही दिलीप रावराणेंचा दिलीपजी रावराणे साहेबांचा मुलगा चिरंजीव आहात, चांगल्या पद्धतीचं काम तुम्ही केलं आहे त्यांनी आणि त्यांनी तुम्ही इथे प्रचाराला यायची गरज नाही असे लोकांचं मत आहे. तुम्ही तुम्हाला आमच्याकडून मतदान होणारच आणि तुम्हाला यायची गरज नाही अशा पद्धतीचे लोक म्हणजे सांगतायत प्र प्रचारासाठी.
आपल्यासोबत इथले ज्येष्ठ नागरिकसुद्धा आहेत. कसले तुमच्यासोबत इथं बघितलं तर प्रचारासाठी तुम्ही स्वतःही फिरताय आणि ग्रामस्थांच्या भेटी घेताय, मतदारांच्या भेटी घेताय, कसा रिस्पॉन्स मिळतोय?
रिस्पॉन्स तर चांगला मिळतो, परंतु मला हेच बोलायचं आहे की कुठलाही पक्ष असो, पक्षाच्या विरुद्ध आम्ही नाही. जो नेता काम करतो. आज आमच्या गडमठ गावाची परिस्थिती अशी आहे की लोरं खांबाळं लोरं खांबाळं आचरणं बघा आणि गडमठ गावची स्थिती बघा. जो तो सुधरेल, कुठल्याही पक्षाचा असेल त्याला आमचं सहमत असेल. आपल्या गावात आतापर्यंत काय सुधारणा केल्या राहिले आहेत, हे लोक आता नवीनच राहिले आहेत, यांचं यांचं कसं रिस्पॉन्स मिळतो तो आम्ही यांना निवडून देण्याचा आम्ही प्रयत्न करू, पण त्याने मा मागे फिरून अ अपेक्षा आहे.
ही अपेक्षा आहे तुमची. आत्ता जो तुमचा मुख्य रस्ता जो आहे ना, लोऱ्यातून आतमध्ये येणारा जो रस्ता आहे गडमटचा, तो आता डांबरीकरण होतोय. हा विकास तुम्हाला अपेक्षित होता? समाधानी आहात?
हे ह्याबद्दल समाधानी आहे, परंतु आता ग्रामपंचायतचं बघा, कुठे पाण्याची व्यवस्थित नाही आहे, रस्ते सोय नाही, स्मशानभूमीमध्ये जाण्याचे रस्ते आहेत, एका ठिकाणीच गेलं पण बाकीच्या अखंड गावाची परिस्थिती बघा.
ह्या तुमच्या अपेक्षा आहेत पूर्णपणे.
हां, हे केलं ना आम्ही त्यांच्या पाठीमध्ये. कुठल्याही असं काय आपल्यासाठी करत असेल तर त्याच्यासाठी आपण करू शकतो.
हे थेट बोलणं आहे आणि ही अपेक्षा जी आहे ती काम करणाऱ्याकडेच खरं म्हणजे व्यक्त केली जाते आणि त्यांना हा विश्वाससुद्धा आहे की सिद्धेश रावणे असतील म्हणा किंवा रिद्धी सुतार असतील म्हणा, ह्या भाजपाच्या उमेदवार निवडून आल्यानंतर जी गडमड गावामधील किंवा ह्या पंचक्रोशीतील किंवा ह्या दशक्रोशीतील ह्या जिल्हा परिषद मतदारसंघातील ह्या पंचायत समिती मतदारसंघातील जे काही विकास कामं प्रलंबित असतील ती पूर्ण होतील. आता होऊ लागलेली सध्या आहेतच आणि आमचा विकास जो आहे ग्रामीण भागाचा, जी अपेक्षा आहे, मूलभूत ज्या काही सुविधा लागतात त्यासुद्धा पूर्ण होतील अशी आशासुद्धा येथील मतदारसुद्धा असतील किंवा ग्रामस्थ असतील ते व्यक्त करतात. आणि आपण पाहिलं तसं की इथं मतदारांच्या भेटीगाठी घेत असताना केवळ मतदानाचं त्यांना आव्हान करत नाही आहोत, तर त्यांच्या कुठल्या समस्या असतील तर त्या जाणून घेऊनसुद्धा त्यावरती काय उपाय असतील तर तात्काळ काढण्याचाही सुद्धा प्रयत्न करतोय. अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते पंचायत समितीचे उमेदवार सिद्धेश रावराणे आणि रिद्धी सुतार यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधू न्यूज, लोरे, वैभववाडी, सिंधुदुर्ग.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.